नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Badlapur पूर्वेकडील कात्रप परिसरात प्रथमेश पाटील यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी हजेरी लावत प्रथमेश पाटील यांच्या कार्यक्रमाबद्दल कौतुक करत शुभेच्छा दिल्या. प्रथमेश पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना सत्यम प्राईम या परिसरात बरेच नागरिक हे नव्याने राहायला आलेत, तर या कार्यक्रमाच्या वतीने सर्वांची एकमेकांसोबत परिचय व्हावा तसेच परिसरातील नागरिकांकडे लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधले जाईल या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, रोहन पाटील, सुरदास पाटील, मितेश धुळे यांनी हजेरी लावत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur.
खेळाचं स्वरूप तर तुम्हाला मी सांगू शकतो का, या सोसायटीवाल्यांनी दादांना, रोहन दादांना सांगितलं का आमच्या एरियामध्ये कोणताच काहीच कार्यक्रम होत नाही. सत्यम प्राईम आता इथे येऊन लोक जवळजवळ 7-8 वर्ष झाली, इथे भरपूर समस्या आहेत, पण एक लोकांशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट नाहीये, लोक एकमेकांना ओळखत नाही सोसायटीतले सोसायटीमध्ये. परंतु एक असा काहीतरी आगळावेगळा कार्यक्रम करा की ज्यांनी आम्हाला सोसायटीमध्ये ओळख निर्माण होईल आणि परिसरात ओळख निर्माण होईल. दादांनी त्यांना शब्द दिला होता का आम्ही रोहन दादांनी शब्द दिला त्यांना का आदित्य दादा असतील किंवा हरेश असतील आमचा मित्र आणि मी यांना घेऊन तुम्ही एक कार्यक्रम साजरा करा आणि त्याला माझं सहमत असेल. वामन दादांनी त्यांना सांगितलं का तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, ते प्रत्येक टायमाला आम्हाला पाठबळ देतात आणि असेच कार्यक्रम असेच वार्डामध्ये होत राहतील ही ग्वाही देतो.
एक मिनिट, संधी दिली जाणार आहे का उमेदवार म्हणून? कारण की अनेक नावं जाहीर केलेली आहेत तुम्ही.
तुम्हाला 2-3 दिवसात नक्कीच गुड न्यूज या प्रभागाची सुद्धा भेटेल.
<laughs>